सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. संजीवनी युवा प्रतिष्ठानने रक्षाबंधन निमित्त जवानांसाठी राख्या पाठवण्याचा उपक्रम सुरू केला आहे. प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम साजरा केला जातो, ज्यात हजारो महिला भगिनी सहभागी होतात. या राख्या प्रतिष्ठानचे युवा सेवक सीमेवर जाऊन सैनिकांना सुपूर्त करतात. उद्घाटन संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे यांच्या हस्ते झाले. त्यांनी स्थानिक बाजारपेठेतून खरेदी करण्याचे आवाहनही केले, ज्यामुळे लहान दुकानदारांचा सण गोड होण्यास मदत होत आहे. एखादी सहकारी संस्था स्थापन झाल्यावर त्याचा सकारात्मक परिणाम परिसराच्या विकासावर होऊन तो परिसर विकास कसा समृद्ध होतो हे कर्मवीर शंकरराव काळे सहकार साखर कारखाना व उद्योग समूहाचे संस्थापक माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी सहकारी साखर कारखान्याबरोबरच अनेक संलग्न सहकारी संस्थांच्या केलेल्या स्थापनेतून दिसून येते. यामध्ये गौतम सहकार बँक अग्रभागी असून संकटातून प्रगतीचे शिखर कशी गाठता येऊ शकतात हे बँकेने मागील 10 वर्षात दाखवून दिले आहे. त्यामुळे तोट्यात गेलेली गौतम बँक आज संपूर्ण तोटामुक्त झाली असल्याचे सांगत सभासदांना 15% लाभांश देण्याची घोषणा आमदार आशुतोष काळे यांनी गौतम सहकारी बँकेच्या 49व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली आहे. शरद पवार यांनी नगर जिल्ह्याची चिंता करायचे सोडून दिले पाहिजे. संस्था, बँका, कारखाने चालवण्यात जिल्ह्याचे नेतृत्व समर्थ आहे, त्यामुळे आमची चिंता करण्याचे अजिबात कारण नाही. जिल्ह्याचे लोक समर्थ आहे. एवढे वर्ष महाराष्ट्राचे सहकार क्षेत्र तुमच्या भोवती फिरते ठेवले, ते आता संपुष्टात येत आहे, याची त्यांच्या मनात खंत आहे, असे प्रत्युत्तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना दिले आहे. घरासमोरील अंगणात खेळत असलेल्या 3.5 वर्ष वयाच्या चिमुरड्यावर बिबट्याने हल्ला करून मुलाला घरापासून 600 फूट अंतरावर फरफटत नेले. या हल्ल्यात चिमुरड्या मुलाचा जागेवरच मृत्यू झाला. रक्षाबंधन सणाच्या पूर्वसंध्येला ही खळबळजनक घटना घडली. या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. ही घटना राहाता तालुक्यातील चितळी गावात घडली. वनविभागाचा हलगर्जीपणा या बालकाच्या मृतास कारणीभूत ठरल्याचा आरोप नागरिकांनी संताप व्यक्त करत केला आहे. बेशिस्त वाहतूक सुरू होण्यापूर्वीच बंद असलेली सिग्नल यंत्रणा, जागा मिळेल तिथे चुकीच्या पद्धतीने उभी केली जाणारी वाहने, वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने रस्त्यावर मालाची विक्री करणारे विक्रेते, यातून सातत्याने होणारी वाहतूक कोंडी, वारंवार होत असलेल्या वाहतूक कोंडीतून मार्ग काढत बाहेर पडण्यासाठी वाहन चालकाकडून वाजवले जाणारे हॉर्न, यामुळे होणारे ध्वनी प्रदूषण ही समस्या संगमनेरात अधिकच तीव्र बनली आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी अखेर शनिवारी पोलीस रस्त्यावर उतरले होते. मात्र हा प्रश्न कायमचा सुटणार का असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महिला सक्षमीकरणासाठी राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 महिन्याचे 3000 रुपये दिले आहेत. त्याचा उपयोग आपला विकास आणि मुलांचे उज्ज्वल भविष्य व शिक्षणासाठी करावा, असे आवाहन मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांनी केले. कोळेगाव येथे रक्षाबंधन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळाल्यानंतर कोळगाव येथील महिलांनी आमदार बबनराव पाचपुते यांना राखी बांधून सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. श्रीरामपूर MIDC मध्ये वाढत्या चोऱ्या व कर्मचाऱ्यांना मारहाण करण्याच्या घटनांमुळे काम करणे कठीण झाले आहे. त्यामुळे लवकरात लवकर पोलिसांनी चोऱ्या माऱ्या करणाऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना शोधून त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस हेमंत ओगले, नंदकुमार शिंदे, विजय बडवे आदींनी दिली आहे. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने विविध शाळा महाविद्यालयांमध्ये पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील जयंती सप्ताहानिमित्त क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धा, वृक्षारोपण यासह सामाजिक उपक्रमातून अभिवादन करण्यात आले. पद्मश्री विखे पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने निर्झनेश्वर डोंगरवर वृक्षारोपण व बीजरोपण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये विविध वृक्ष आणि रोपांचे रोपण करताना ऑक्सिजन देणाऱ्या वृक्षांचे रोपण जास्त प्रमाणात करण्यात आले. युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. जिल्ह्यातील 10,000 युवकांना या योजनेअंतर्गत प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे. जिल्ह्यातील विविध उद्योग व खाजगी आस्थापनांनी शासनाच्या या उपक्रमात सहभागी होत जिल्ह्यातील अधिकाधिक युवकांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्या, असे आवाहन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.